जरांगे पाटील यांच्या मराठवाडा मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचा आजचा सातवा दिवस आहे आणि बीडमध्ये त्यांची ही जंगी रॅली निघालेली आहे. बीड ही मनोज जरांगे पाटील यांची मातृभूमी आहे. बीड जिल्ह्यात मातोरी गाव त्यांचं जन्मगाव आहे आणि बीड जिल्हा मराठा आरक्षण हा विषय निघाल्यापासून सातत्यानं चर्चेत येतो आहे. आपण या ठिकाणची या रॅलीतली गर्दी जर पाहिली तर मुंगी शिरायलाही मध्ये जागा नाहीये, एवढ्या मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यातून या ठिकाणी मराठा बांधव आणि भगिनी मनोज जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी, त्यांच्या मागणीला समर्थन देण्यासाठी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी मराठा बांधव जमलेले आहे. मनोज जरांगे पाटील यांची आज बीडमध्ये ही रॅली निघालेली आहे आणि ही रॅली संपल्यानंतर त्यांची जाहीर सभा होणार आहे. नेमकी या आरक्षणाबाबतची मनोज जरांगे पाटील यांची भूमिका काय आहे? बीड जिल्हा सातत्यानं मराठा आणि ओबीसी वादानं सातत्यानं गाजतो आहे. काही ना काही घटना या आरक्षणाच्या निमित्तानं बीड जिल्ह्यामध्ये होत आहेत आणि या संदर्भात मनोज जरांगे पाटील आता आपल्या सोबत बोलणार आहे. मी मनोज जरांगे पाटील यांच्याशी बोलून नेमक्या या प्रश्नांची उत्तरं घेणार आहे. जरांगे पाटील आपल्या सोबत आहे. दादा, आजची गर्दी कशी आहे?
मी महाराष्ट्रात एवढी गर्दी पहिल्यांदाच बघितली. तसे काय ठावा केले मराठ्यांनी.
हा
बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी मला त्यांच्यावरती गर्व वाटायला लागला की काय गाड्या बादरांनो, मराठ्यांनो जिंकलं तुम्ही.
हा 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 बर
तुमचे मनापासून आभार, तुमच्या चरणी नतमस्तक होतो.
हा आतापर्यंत ज्या रॅल्या झाल्या एवढी गर्दी पाहायला भेटली नाही.
मराठ्यांनी
आज जागा मध्ये शिरायला सुद्धा जागा नाही. काय कारण आहे?
प्रत्येक जिल्ह्यात गर्दी झाली, फक्त एकमेकाची सडावडीना रेकॉर्ड तोडलेत मराठ्यांनीच मराठ्यांचे.
हा हा
आम्ही जास्त काढणार, आम्ही जास्त काढणार.
हा
खरंच मनापासून कौतुक मी या मराठा समाजाचं बीड जिल्ह्यातलं करतो. मला गर्व वाटायला लागला की माझा समाज मला उघडं पडून देत नाही.
हा हा
अशी ताईट हवा केली यांनी आता महाराष्ट्राची, त्याबद्दल या मराठ्यांचे मनापासून आभार.
हम्म
त्याचं कारण असं, यांच्यावरती लय अन्याय केला, मी विसरणार नाही.
हा बी
सरकारने जाणून बुजून जातीवादी करायला लावला, काही लोकांनी जातीवाद केला, माझ्या मराठ्यांना डाग लावला बीडच्या जातीवादाचा.
हम्म
माझ्या मराठ्यांनी कधी जातीवाद केला नाही, पण डाग लावला मराठ्यांना माझ्या जातीवादाचा.
हम्म हा हा हम्म
मराठ्यांना मारलं, माझ्या गोरगरिबांना हानमार झाली, त्यांचे डोके फोडण्यात आले, त्यांच्या घरी जाऊन घाण घाण शिव्या देण्यात आल्या. या बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांना खूप त्रास दिला गेला, आरक्षणही द्यायना, खोट्या केसी सुद्धा माझ्या बीड जिल्ह्यातल्या मराठ्यावर केल्या.
हा हा हम्म हा हम्म
तरीही या बादरांनी खचून न जाता, न घाबरता सगळा गोर गरीब मराठा रस्त्यावर आला.
हा
मराठा काय असतो हे दाखवून दिलं. आज मला गर्व वाटायला लागला या मराठ्यांचा आणि मी या जातीत जन्मलो मराठ्यांच्या, या जातीचा मला गर्व वाटायला लागला. नसता इकडून माझं लोक म्हणायचे या जातीत जन्म घेऊन उपयोग नाही झाला असं लोक म्हणायचे.
अशा पद्धतीने या ठिकाणी गर्दी झालेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव भगिनी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे आणि अनेक ठिकाणी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना उपस्थित लोक जे आहे, आंदोलक जे आहे ते अभिवादन करत आहेत आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार देखील वेगवेगळ्या समाज संघटनांकडून केला जातो आहे. त्यांना अभिवादन केले जात आहे, त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत आणि त्यांच्या मागणीला पाठिंबा देखील दिला जातो आहे. या ठिकाणी त्यांचं औक्षण केलं जात आहे, त्यांना मिठाई भरवली जाते आणि त्यांच्या या मागणीला वेगवेगळ्या समाजातून पाठिंबा मिळताना या रॅलीच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. दादा, आजची गर्दी जी आहे ती वेगळं काही सांगण्याचा प्रयत्न करतंय का? कारण या जिल्ह्यामध्ये सातत्याने ओबीसी मराठा वाद होतोय.
अन्याय, फक्त अन्याय, ही गर्दी अन्याय सांगायसाठी. गोरगरीब मराठ्यावर सरकारकडून अन्याय होतोय, नेत्यांकडून अन्याय होतोय, जातीवादाने बरबाडलेले नेते हे माझ्या जातवान मराठ्यांना, ज्या मराठ्यांनी यांना मोठं केलं तेच मराठ्यांचा विषय रोष असणारे, घाण विचारणारे बरबाडलेले नेत्यांनी माझ्या मराठ्यांना खूप त्रास दिला गोरगरिबाला. म्हणून ते सांगायला आले सरकारला, आमच्यावर अन्याय करू नका, शांतता रॅली काढून आम्ही सांगतो तुम्हाला, आमच्यावर अन्याय करू नका, शांतता राहू द्या. माझ्या सरकारला, फडणवीस सरकारला विनंती की नका संयम किती मराठ्यांचा तुम्हाला परवडायचं नाही. तुम्ही इतके डाव टाकले, माझ्या मराठ्याला इतका त्रास दिला, बीडसह महाराष्ट्रातल्या मराठ्यांना त्रास दिला, इतका त्रास झाला. सरकारने मलाही अडचणीत आणायचा प्रयत्न केला, तरीही माझा बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातला मराठा एक इंच सुद्धा मागे सरकारला नाही. मला आज गर्व वाटतो की मी या जातीत जन्म घेतला, मिशा पिळावा असं वाटतं. आज इतका आनंद वाटायला लागला की शब्दात सांगता येणार. माझ्या मराठ्यांना कशाचीच आशा नाही. मराठा एकजूट झाला याची मराठ्यांना आनंद आहे, मलाही तोच आनंद आहे की माझा मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या लेकरासाठी आरक्षणासाठी एकवटलाय आणि ते आरक्षण मिळू नये म्हणून आमच्या जीवावर मोठा झालेले घाण विचारणारे बरबाटलेले ओबीसीचे नेते या ज्या मराठ्यांना मोठं केलं त्यांना नाव ठेवायला लागले, त्यांना जातीवादीचा डाग लावायला लागले. तुम्ही निवडणुकीत निवडून येऊस तर मराठ्यांची मताची गरज आहे म्हणले, तोवर संयम धरा म्हणून सांगितलं आणि निवडणूक झाली, एक एक मराठ्यांना गाठून हाणायला लागले, केसेस करायला लागला. मी मराठ्यांना सांगतो शांत राज्य राहिलं पाहिजे, शांत राहू द्या. त्यांनी सांगितलं ना मतदान घेऊस तर संयम धरा. मी हे मराठ्यांना सांगतो आता संयम धरा, पुढची निवडणूक येऊस तर रपारप पाडून टाकू सगळे. तुमच्या अन्याय मराठ्यावर अन्याय झाला त्याचा पूर्ण बदला घेऊ, हिशोब चुकता होणार, 100% होणार. माझ्या मराठ्यांना गोरगरिबांना त्रास दिला त्याचा हिशोब होणार.
तुम्ही निवडून येऊस तर मराठ्याला गोड बोलले, निवडून आले की तुमचे रंग दाखायला लागले, किती जातीवादी हे तुम्ही दाखायला लागला. अरे इतके जातीवादी मंत्री आणि नेते असूनही बरबाटलेले विचाराचे, जातीवादाने इतके बरबाटलेले विचाराचे या खरड असली राहूच नाही. हो, गोरगरीब बिचारे मराठी अन्याय करता, डोके फोडिता, त्यांच्या गावात गल्ल्यात जाऊन श्या देता, तोफा वाजिता, तोफा वाजिता. अरे निवडून येत असतं पडत असतं, म्हणजे काय असतं एवढं काय त्रास देता विनाकारण. ठीक आहे बघू. मी फक्त देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो, या Chhagan Bhujbal ह्या बरबाटलेल्या माणसाला बळ देऊन मराठीच्या अंगावर घालू नका, तुम्हाला किंमत मोजावं लागेल. शिंदे साहेब तुम्हालाही सांगतो, आमचं ओबीसी आरक्षण मराठा कुणबी एकाचे कायदा पारित करा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आमच्या वाक्याप्रमाणे तीनही गॅजेट लागू करा, तीनही नसता जर दोरी मराठ्यांच्या हातातून एकदा सुटली, तुमचा सुपडा साफ करणार म्हणजे करणार मराठी राजकारणात.
बर, काल तुम्ही अशा पद्धतीने Manoj Jarange Patil हे आपल्याला या आंदोलकांना अभिवादन करताना दिसत आहेत. दादा, काल तुम्ही गिरीश महाजन यांच्यावर टीका केली होती की तिथे 1,30,000 पेक्षा जास्त मराठे आहेत आणि ते तुम्हाला पाडून टाकतील. त्यावर गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे की Manoj Jarange Patil आता सगळ्यांनाच धमकी देत सुटले.
अरे मग बस ना म्हणा, तुला बोललो का भाऊ म्हणत होता ना तुला, आम्ही गिरीश भाऊ म्हणत होतो, तुम्हाला भाऊशिवाय शब्द नाही वापरला, लबाड बोलता. इथे आता सरसकटच्या ऐवजी कुणबी शब्द ज्याच्या हाताने करू, तुम्हाला सगळ्या स्वराची अंमलबजावणी देऊ, गॅजेट दिलो, मराठा कुणबी ते बी देऊ बोलले होते ना. कसं काय म्हणतात टिकत नाही, फसता का मराठ्याला? मग फसल्यावर पाडणार नाही तर काय करणार, धमकी नाही देणार तर काय? तुम्ही तुमच्या स्टेटमेंटवर या. मराठा हा कुणबी ते विदर्भातल्या मराठ्यांचा आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे. याच्यावर भाऊ गिरीश भाऊ आपलं बोलणं चालतं, तुम्ही बदललात त्याच्यामुळे तुम्हाला बोलणार, तुम्ही बदला मूळ मागणीवर या, मूळ मागणीवर या, आमचं खरं आहे, आमचं खरं बोला, आमचं कोण बोलत नसता पाडणार, धमकी समजा नाही तर पाडणार.
तर अशा पद्धतीने दलित समाजाकडून देखील जरांगे पाटील यांचा सत्कार केला जातोय आणि त्यांच्या मागणीला जे आहे ते दलित बांधवाकडून सुद्धा, आंबेडकरवादी संघटनांकडून सुद्धा समर्थन मिळताना आपल्याला दिसत आहे. जरांगे पाटील, शेवटचा प्रश्न आहे. पाटील, शेवटचा प्रश्न आहे. उद्या जालन्यात रॅली निघेल, परवा संभाजीनगरला निघेल, परवा दिवशी अल्टिमेटम संपतोय.
नाही नाही, अल्टिमेटमचा विचार सरकारने करायचा, मी नाही.
बर.
आम्ही वेळ दिला, शंभूराजे साहेबांवरती विश्वास टाकला, आम्हाला आरक्षण पाहिजे.
हा.
या बीड जिल्ह्यातले हे जे मराठे एकवटलेत ना, बीड जिल्ह्यातल्या खरंच इथं जर सरकार असलं तर येऊन बघा म्हणा, बीडच्या सगळ्या कोपऱ्यात नुसते मराठी आणि मराठीचे, मराठ्यांच्या नादी लागणं सोपं नाही.
हा.
उगाच Chhagan Bhujbal दगली घडणारे त्याला बळ द्यायचं थांबा. आमची मागणी आम्हाला आरक्षण पाहिजे ते द्या. मी महाराष्ट्रातल्या मराठ्यांचे, बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांची, बीडसह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचे योगदान व्हायला जाऊन देणार नाही. वेळेप्रसंगी जीव द्यायची वेळ आली तर चालेल, पण मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देणार. आणि ज्याने ज्याने माझ्या गरीबाला त्रास दिला मराठ्यांना त्यांचा हिशोब सुद्धा चुकता करणार. इथला जातीवाद फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, तुमच्या तुमच्या लोकाला सांगा, मराठ्यावर अन्याय करू नका, गोरगरिबावर. इथून पुढं झालं ते झालं, आता मी त्रास सहन करू शकत नाही. नसता राज्यात ह्या जातीय वादाने बरबाटलेल्या ओबीसीच्या नेत्याला जर तुम्ही साथ दिली आणि माझ्या मराठ्याला इथून पुढे त्यांच्या कार्यकर्त्याला सांगून त्रास दिला, खोट्या केसेस केल्या, तुमचा सुपडा साफ केला म्हणून समजायचं आम्ही राजकारणात.
बर, बैठक कधी घेणार आता ही?
आता 13 तारखेपर्यंत वाट बघणार. आणखीन एक दोन टप्पे राहिले आमचे महाराष्ट्रातले, सगळ्या मराठ्यांना बोलायचे, त्यानंतर आम्ही बैठक घेणार राज्यात, डिक्लेअर करून टाकणार काय करायचं.
तर अशा पद्धतीने मराठा समाजाला राज्य सरकारनं 13 तारखेपर्यंत ओबीसीतून आरक्षण द्यावं, अन्यथा विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा सुपडा मराठा समाज साफ करून टाकेल, अशा प्रकारचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या या रॅलीतून राज्य सरकारला दिला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक, नितेश महाजन, झी मीडिया, बीड.